नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाच्या अंतर्गत अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी 274 पदाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात कशी असेल, कोणत्या विद्यार्थ्यांना या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येईल, म्हणजेच या पदासाठी एज्युकेशन पात्रता का असणार आहे, परीक्षा पॅटर्न का असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं या पदासाठी तुम्ही कशा पद्धतीने तयारी करणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जर तुम्हाला परफेक्ट तयारी करायचं असेल तर आपल्या चॅनलवर जे काही जवळपास 45 प्लस आपण जे व्हिडिओ अपलोड केलेत, लेक्चर अपलोड केलेत, तर ते फ्रीमध्ये सर्व लेक्चर आहे, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता आणि परफेक्ट तयारी करू शकता. जर तुम्हाला आपला कोर्स घ्यायचा असेल अंगणवाडी सुपरवायझर या पदासंदर्भात, टेक्निकल असेल, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, या संदर्भात जर तुम्हाला कोर्स घ्यायचा असेल तर Digital JK आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून फक्त 200 रुपयामध्ये हा कोर्स बाय करू शकता. आपण या ठिकाणी आता सर्वप्रथम ही जाहिरात समजून घेऊया. अभ्यासक्रम काय आता आपण समजून घेऊया. तर 25 एप्रिल 2025ला ही जाहिरात प्रकाशित झाली. अत्यंत महत्त्वपूर्ण ही जाहिरात आहे. 25 एप्रिल 2025 अंगणवाडी सेविका मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदभरती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यासंदर्भाची ही नोटिफिकेशन आहे. म्हणजेच या पदासाठी कोणते विद्यार्थी विद्यार्थिनी पात्र आहेत, ज्यांच्याकडे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस म्हणजे अंगणवाडी सेविका या पदासंदर्भाचा एक्सपिरियन्स आहे तर त्यांना या ठिकाणी हे अर्ज सादर करता येणार आहे. तर तुम्हाला अर्ज केव्हापासून सादर करायचा आहे तर दिनांक 30 एप्रिल 2025 ते 20 मे 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे तुम्ही करणार त्या संदर्भात सुद्धा डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. 104 नागरी प्रकल्पाच्या अंतर्गत ही पदभरती असेल. एकूण जागा किती आहेत? 272 जागा आहेत. आता किती जागा कोणत्या कास्ट कॅटेगरीला यावर डिटेल्समध्ये आपण बोलूया. तर 30 एप्रिलपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात होतील आणि 20 मे 2025 ही शेवटची तारीख असेल ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची. जर तुम्हाला अधिकची माहिती हवी असेल तर ICDSच्या ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्ही चेक करू शकता. ऑफिशियल वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता त्यानंतर या पदासाठी म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी कोणते विद्यार्थिनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात तर या ठिकाणी पहा, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचं आहे आणि तुमचं वय 1 जानेवारी 2025 पर्यंत तुमचं वय 45 असणं गरजेचं आहे, म्हणजे 45 पर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज सादर करू शकता. या ठिकाणी पहा, खुल्या प्रवर्गासाठी व दिव्यांग प्रवर्गातील सर्व उमेदवारांसाठी 4 जून 2021च्या तरतुदीनुसार 21 वर्षापेक्षा तुम्ही कमी नसावे आणि 45 वर्षापेक्षा जास्त नसावे, म्हणजेच पदोन्नतीसाठी तुम्हाला 45 वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज सादर करता येणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं शैक्षणिक पात्रता म्हणजे जरी तुम्ही अंगणवाडी सेविका असाल तरी तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहिजे. तर पहिली तुमच्याकडे पात्रता पाहिजे की तुमची कोणत्याही विद्यापीठाची तुम्ही पदवीधर असलं पाहिजे. म्हणजे काय, तर तुमची डिग्री कंप्लीट असलं पाहिजे. म्हणजे तुमचं BA असेल, BCom असेल, त्यानंतर BSc असेल किंवा तुम्ही मुक्तमधून BA करा किंवा ओपन युनिव्हर्सिटीमध्ये जर तुमचं BA झाला असेल तरी तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहेत. त्यानंतर दुसरं आहे की अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड व नियमित 10 वर्ष सेवा पूर्ण केली असावी. म्हणजे तुम्ही 10 वर्ष जर तुम्ही अंगणवाडी सेविका या पदावर जर विनाखंड या ठिकाणी जर तुमच्याकडं अनुभव प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. हिंदी मराठी भाषा पास असणं गरजेचं आहे, जर नसेल तर यामध्ये त्यांना सूट असेल. त्यानंतर MSCIT समकक्ष परीक्षा तुमच्याकडे उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे पहिली अट काय, तर तुमचं डिग्री पाहिजे. त्यानंतर दुसरी अट तुम्ही 10 वर्ष तुमचा अंगणवाडी सेविकेचा अनुभव. त्यानंतर तिसरी आहे की तुम्हाला MSCIT तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. S13चा स्केल असेल, म्हणजे तुमची पहिली जी पगार असेल तर ती पहिली पगार जवळपास तुमची 60,000 रुपये या ठिकाणी 55 ते 60,000 रुपये तुमची पहिली पगार असणार आहे. तुमची ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा असेल, 100 गुणासाठी 100 प्रश्नासाठी ही तुमची परीक्षा असेल, 200 गुणासाठी. यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागतील, तर अर्जातील नावाचा पुरावा असेल, वयाचा पुरावा असेल, शैक्षणिक कागदपत्र असतील, हे तुम्हाला लागणार आहेत. TCS या कंपनीच्या मार्फत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. 30 तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करा. 20 मे 2025 ही शेवटची तारीख असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी तुम्ही पात्रता समजून घेतली. आता परीक्षा पॅटर्न काय असेल, तुमची परीक्षा कशी होणार आहे, तर या ठिकाणी पहा, तुम्हाला 1.5 तासाचा पेपर असेल तुमचा, एकूण 100 प्रश्न असतील 200 गुणासाठी, प्रत्येक प्रश्नासाठी 1 गुण असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल. कॅम्प्युटरला तुम्ही जे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरत असताना सेंटर दिलेला आहे तर त्या सेंटरला, त्या जिल्ह्याला जाऊन तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. मराठीसाठी एकूण तुम्हाला 20 गुण असतील, इंग्रजीसाठी 20 गुण 40 गुण असतील, मग इंग्रजीसाठी तुम्हाला 20 गुण असतील, त्यानंतर मराठीसाठी एकूण तुम्हाला 40 गुण असतील, म्हणजे 20 प्रश्न असतील. सामान्य ज्ञान, संख्यात्मक, तर्कशुद्ध चाचणीसाठी एकूण तुम्हाला 80 गुण असतील. आणि सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे सर्वात जास्त मार्क देणारा या ठिकाणी पहा, महिला व बालविकास योजनेच्या अंतर्गत जे काही योजना आहेत, कायदे आहेत, तर त्यासाठी 60 गुण असतील. 80 गुण आणि 60 गुण अशा प्रकारे तुमची 200 गुणाची या ठिकाणी परीक्षा होईल. या सर्व पदासंदर्भाचा अभ्यासक्रम, या अभ्यासक्रमानुसार आपला कोर्स आपण डिझाईन केलेला आहे. Digital JK academy हे तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि त्या ठिकाणी कोर्स जॉईन करू शकता. जर तुम्हाला अंगणवाडी सेविका या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अधिक माहिती तुम्हाला दिली जाईल. एकूण जागा किती आहे, तर एकूण जागा आहे 272 जागा या ठिकाणी असणार आहे. 272 पदासंदर्भाची ही पदभरतीची जाहिरात आहे. 261 जागा ह्या जनरल असतील आणि 11 ज्या जागा आहेत तर त्या 11 जागा दिव्यांग प्रवर्गासाठी 4% या ठिकाणी जागा राखीव असतील. तर अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण जाहिरात आहे, ज्या जाहिरातीची महिला वर्ग या ठिकाणी वाट पाहत होता, ती अखेर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 30 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you.